जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, पुण्याईची सेवा केली पंढरीच्या रुखुमाई विठोबाला. संतांच्या या तेजस्वी विचारांचे अनुकरण करून हडपसर येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं जंगी स्वागत राष्ट्रवादी Congress पक्ष आणि कैलासवासी रामदास तुकाराम तुपे या प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलंय. या उपक्रमाचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आणि प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष उद्योजक राहुल आबा तुपे यांनी केले होते. यावेळी दोन्ही पालख्यातील शेकडो वारकऱ्यांना खिचडी आणि अल्पोपहाराचं वाटप करण्यात आलं. तसेच शेकडो छत्र्यांचं वाटप करून त्यांच्या सेवेस राष्ट्रवादी परिवार पुढे सरसावला. यावेळी आमदार चेतन तुपे, Maharashtra राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, संतोष बोराटे, दत्ताभाऊ तुपे, विकास तुपे, रवी तुपे, राष्ट्रवादीचे हडपसर अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, कार्याध्यक्ष अमर तुपे, काँग्रेसचे हडपसर vidhansabha अध्यक्ष दिलीप शंकर तुपे, उद्योजक प्रमोद तुपे आणि संजय शिंदे यांनी उपस्थित राहून या उपक्रमाचं कौतुक केलंय. वारकऱ्यांची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा. पिढ्यानपिढ्या आम्ही ही सेवा करत आहोत. पारंपरिक वारशांचे जतन करणे हे आपले कर्तव्य आहे. वारकऱ्यांच्या सेवेतून मिळणारे मानसिक समाधान अतुलनीय आहे, असे उद्गार राहुल आबा तुपे यांनी यावेळी काढले. राहुल आबा तुपे यांचे सामाजिक योगदान आणि वारकऱ्यांच्या सेवेत त्यांनी सातत्याने दिलेले योगदान निश्चितच प्रेरणादायी आहे.
आज संपूर्ण हडपसर परिसर हा विठ्ठलमय झालेला आहे. या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. या पालखी निमित्त शेतकरी सुखी भव, आपल्या सगळ्या कामगार वर्ग असतील, या भागातले सगळे नागरिक असतील, यांना माऊलींचा आशीर्वाद लाभो आणि मी ही सदिच्छा शुभेच्छा या पालखी निमित्त आपल्या सर्वांना देतो. धन्यवाद.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान. शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.